विरोधकांच्या कुंडल्या तयार असल्याच्या वल्गना करणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी ज्योतिषशास्त्राचं दुकान लावावं अशा शब्दात सुप्रिया सुळे यांनी देवेंद्र फडणवीसांना टोला लगावला. अकोल्यातल्या पत्रकार परिषदेमध्ये त्या बोलत होत्या. अनिसची कार्यकर्ती असल्यामुळे आपला कुंडलीवर विश्वास नाही, मात्र मुख्यमंत्र्यांना जर कुंडल्या पाहायच्या असतील तर त्यांना शुभेच्छा आहेत असा टोलाही त्यांनी मारला. त्याचबरोबर शिवसेनेनं मिठाशी आणि ताटाशी निष्ठा राखावी असा सल्लाही त्यांनी दिला. सांगलीतल्या वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेतील 248 कोटींच्या गैरव्यवहार प्रकरणी काँग्रेसचे दिवंगत नेते मदन पाटील यांच्या पत्नी आणि मुलींच्या नावावरची मालमत्ता जप्त करण्याचे आदेश दिले गेले आहेत. कौलापूर, पदनाळे आणि सांगलीतल्या 10 मालमत्तांचा यामध्ये समावेश आहे. चौकशी अधिकाऱ्यांच्या कारवाईमुळे राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात संबंधित वारसदारांना नोटिसा पाठवल्या गेल्या आहेत. बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा आष्टी शहरात पर्दाफाश करण्यात आलेला असून या प्रकरणी दोघांना अटक झाली आहे. त्यांच्याकडून तब्बल 2.25 लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या गेल्यात. आष्टी शहरातल्या मध्यवर्ती भागातील एका झेरॉक्सच्या दुकानावर दरोडा प्रतिबंधक पथकानं धाड टाकली आणि ही कारवाई केली. या प्रकरणी अटक केलेल्या दोघांकडून 2500, 100 आणि 50 रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या गेल्यात. बीडमधील शिवसंग्राम पंचायत समितीचे सदस्य बबन माने यांचं आर्थिक व्यवहारातून अपहरण झालं होतं. पाटोदा पोलिसांनी 14 किलोमीटरपर्यंत पाठलाग करून सोमवारी मध्यरात्री त्यांची सुटका केली. या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे, तर इतर तिघे जण पळून जाण्यात यशस्वी झाल्यात. सोमवारी संध्याकाळी फिरण्यासाठी बाहेर पडलेल्या बबन माने यांचं जीपमधनं अपहरण करण्यात आलं. अनिसचे डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांची हत्या होऊन 3.5 वर्ष उलटून गेली तरी त्यांचे मारेकरी अद्याप मोकाट आहेत. त्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी करत अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं पुण्यातल्या विठ्ठल रामजी शिंदे पुलावर निदर्शनं केली. प्रत्येक महिन्याच्या 20 तारखेला अनिसकडनं ही निदर्शनं केली जातात. आज या निदर्शनांबरोबर अनिसकडनं मुठा नदीमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. मुक्ता दाभोलकर आणि अनिसच्या कार्यकर्त्यांनी मुठा नदीतला कचरा काढून स्वच्छता अभियान राबवलं. यवतमाळच्या जळका गावातील कलावती बांदुरकर यांच्या मुलाचं अपघाती निधन झालंय. बलराम बांदुरकर त्याच्या मित्रांसोबत दुचाकीनं गावाकडे येत असताना त्याचा अपघात झाला, तर त्याच्यासोबत असलेला त्याचा मित्र गंभीर जखमी आहे. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी भेट दिल्यानंतर शेतकरी विधवा कलावती प्रकाश झोतामध्ये आल्या होत्या. त्यांना 7 मुली आणि 2 मुलं आहेत. त्यातील सर्वात लहान 19 वर्षीय बलरामचा मृत्यू झालाय. नागपूरहून पुण्याला पाठवला जाणारा 8 लाखांचा गुटखा जप्त करण्यात आलाय. मुंबई नागपूर हायवेवरती वाशिम जिल्ह्यातल्या वडप फाट्यावरती कारवाई करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी भवरलाल चौधरी आणि सदाशिव या दोघांना अटक केली आहे. हे दोनही आरोपी पुण्याचे रहिवासी आहेत. अवैध धंदे रोखण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील यांनी विशेष पथकाची स्थापना केली आणि त्याअंतर्गत ही कारवाई करण्यात आली.
धुळ्यातल्या नागरी वस्तीमध्ये सुरू असलेली दारू विक्रीची दुकानं तात्काळ बंद करण्यात यावी त्या मागणीसाठी परिसरातल्या महिलांनी भजन आंदोलन सुरू केलंय. गेल्या 8 दिवसांपासून या दुकानांबाहेर भजन करत या महिला दुकानं बंद करण्याची मागणी करतात. या आंदोलनानंतर राज्य उत्पादन शुल्क विभाग खडबडून जागा झालेला असून लवकरच ही दुकानं बंद करण्यासाठी त्या मतदान प्रक्रिया राबवणार आहेत. दरम्यान सोनगीर इथलं दारूचं दुकान बंद करण्यासाठी गावातल्या महिलांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना घेराव घातला आणि आंदोलन केलं.